श्रीक्षेत्र औदुंबर महात्म्य थोडक्यात. श्रीनृसिंह सरस्वती स्वामींचे द्वितीय अवतार हे श्रीक्षेत्र औदुंबर येथे कृष्णानदी तीरावर औदुंबर वृक्षाखाली चातुर्मास्यासाठी घालवले. इथे एका विद्वान पंडिताच्या मंदबुद्ध मुलाचे मौजीबंधन झाले, ज्याला विद्या शिकवता शिकवता जीभ कापून भुवनेश्वरी देवीला अर्पण केले. देवीने स्वप्नात सांगितले, औदुंबरात जा, तेथे स्वामी तुझी विनंती पूर्ण करतील. गुरुचरित्र अध्याय 17. बालकाने स्वामींचे दर्शन घेतले, चरणस्पर्शाने जीभ पूर्ववत आणि तो पूर्णज्ञानी झाला. स्वामींनी इथे विमलपादुका, मोक्षदापादुका स्थापित करून नृसिंहवाडीला प्रस्थान केले. नदीत सिद्धांचा वास, संतांच्या पदस्पर्शाने पावित्र्य आणि स्वामी रूपात भक्तकामनापूर्ती करणारे हे शांत रमणीय क्षेत्र आहे. जैसा मानस सरोवरास वायस जाता पर्येस, जैसा होव राजहंस, जैसे झाले विप्रकुमारा, असे हे ज्ञानदाते श्रीक्षेत्र औदुंबर. काय विशेष? प्रथम घटना, बालकाचे ज्ञानोदय. पादुका मोक्षदायी. भक्तानुभव, मनोकामना पूर्ण होतात. ज्योतिष विशारद विद्या उपाधे पाटील.